बारमाही रोजंदारी करणाऱ्या कामगारांना सरकारी नोकरीत कायम करण्यासाठी कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलन. सविस्तर बातमी अशी की, सामाजिक वनीकरण विभाग नांदेड अधिकार क्षेत्रातील परिक्षेत्र नांदेड, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, नायगाव, बिलोली, धर्माबाद, उमरी, भोकर, हातगाव, मुदखेड, अर्धापूर, किनवट, हिमायतनगर या सर्व परिक्षेत्रातील बारमाही रोजंदारीवर कामगार म्हणून 300पेक्षा जास्त कामगार गेली 30 ते 35 वर्षापासून काम करत आहेत. या कामगारांना सरकारी नोकरीत कायम केले नाही म्हणून नोकरीत कायम करण्यासाठी त्यांनी सामाजिक वनीकरण विभाग नांदेड कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. पहा सविस्तर बातमी.
आमच्या मागण्या. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेचा, मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेचा.
ताई, बोला.
मी सोनाबाई संभाजी गिरमना, राहणार तुप्पा, तालुका नायगाव. या गावामध्ये मी रोज याचं काम करते आणि नांदेड सामाजिक वनीकरण या विभागामध्ये 30 ते 35 वर्षे झाले काम करते, तरी आजपर्यंत परमिट करून घेतलं नाही. त्यासाठी आम्ही आज इथं माझ्या भगिनी आणि बंधू भगिनी सगळं सर्वजण इथं मोर्चासाठी बसले आहोत. आज एक दिनांक 1/7/2025 पासून आज 9 दिवस झाले तरी आम्हाला कोणी बोलत नाही. त्यासाठी आम्ही इथं धरणे करून इथं उपोषणासाठी बसले आहोत.
का आपण इथं उपोषणाला बसलेले आहात, आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत?
<clears throat> आम्ही सामाजिक वनीकरण विभाग नांदेड परिक्षेत्र अंतर्गत सर्व या जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामधून बारमाही रोजंदारीवरील कामगार या ठिकाणी आम्ही 7 एप्रिल 2025पासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहोत, जेणेकरून आम्हाला कामावरून कमी केलेले आहेत. त्याच्यामुळं असं एक प्रकरण आहे की आम्ही सर्व कामगार जिल्ह्यामधले न्यायालयीन न्यायप्रविष्ट कामगार आहोत. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला यांनी काम उपलब्ध करून देणे भाग होतं, परंतु यांनी आम्हाला तोंडी आदेश देऊन आम्हाला कामावरून कमी केलेलं आहे. तसेच आमचा जे प्रस्ताव आहे शासनाला पाठवलेला कायमस्वरूपी होण्यासाठी, त्या प्रस्तावाची आम्ही एक प्रत मागणी केलेली आहे. त्याच्यामधून काही लोकांचे 2-2 महिने, 3-3 महिने, 4-4 महिन्याचा पगार राहिलेला आहे. काम केलेला पगारसुद्धा मिळालेला नाही. याच्या व्यतिरिक्त आम्ही पगार मागणी करत आहोत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, शासनामध्ये कायम होण्यासाठी आम्हाला कामावर राहणं अत्यंत गरजेचं असल्यामुळं आम्हाला काम हाताला काम मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी 7/4/2025 पासून धरणे आंदोलनाचा कार्यक्रम चालू केलेला आहे.
आपण आत्तापर्यंत किती वर्ष
काम केलेलं आहे?
आम्ही सामाजिक वनीकरण विभाग नांदेड परिक्षेत्र अंतर्गत जवळपास 30 ते 35 वर्षापासून सामाजिक वनीकरण विभाग नांदेड या कार्यालयाच्या अंतर्गत रेंज परिसर ऑफिसमध्ये सर्व बारमाही रोजंदारीवरील कामगार आम्ही काम सतत करत आहोत.
आपली शासनाकडे काय मागणी आहे?
आमची शासनाकडे मागणी, पहिली मागणी आहे आमच्या हाताला काम देणे. दुसरी मागणी आहे शासन स्तरावर आमचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवून आम्हाला वनसेवक विना आट, वयाची आट राहू नये, शिक्षणाची आट राहू नये, याच्यामध्ये स्त्री पुरुष या सर्वांना समानतेचा हक्क देऊन यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये घेण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे.
समजा आपली मागणी मान्य नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे जर मागणी मान्य नाही झाली असेल, सरकारनं मान्य केली नसेल तर सर या ठिकाणी आम्ही किती दिवस जरी गेले तरी आम्ही या ठिकाणाहून पेंडालमधून हलणार नाही आणि या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम चालूच ठेवू. आणि आमच्या कार्यक्रमामध्ये आमच्या जीवितास काही धोका झाला किंवा शारीरिक इजा झाल्यास या प्रसंगाचं सामाजिक वनीकरण विभागीय वन अधिकारी कार्यालय हे जबाबदारी राहील त्याच्यावर.